श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. संपूर्ण चातुर्मास माहिती. यावर्षी महाराष्ट्रीय पंचांगानुसार 17 जुलै 2024पासून चातुर्मास सुरू होत आहे. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या 4 महिन्यांच्या काळास चातुर्मास म्हणतात. या काळात अनेक व्रत उपासना या करण्यात येतात. या काळातच ही विविध व्रते उपासना का करावीत? यामागे धार्मिक तसेच वैज्ञानिक कारणही आहेत. चातुर्मासाचा काळ आरोग्याच्या दृष्टीनेही फार महत्त्वपूर्ण आहे. या दिवसांमध्ये मुळा, कांदा, वांगे, लसूण खाण्यापासून व अतिप्रमाणात जेवणापासून दूर राहावे. आता चातुर्मासात कोणते कार्य करावेत किंवा कोणते कार्य करू नयेत ते आपण पाहूया. शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि पाचनतंत्र ठीक ठेवण्यासाठी पंचगव्य म्हणजेच गाईचे दूध, दही, तूप, गोमूत्र, दर्भजल सेवन करावे. पापांचा नाश आणि पुण्यप्राप्तीसाठी एक भुक्त म्हणजेच एकदाच जेवण करावे, यदाचित न मागितलेले जेवण. चातुर्मासात उपास करण्याचे व्रत ग्रहण करावे. देव, तुळसी, पूजनीय योग्य ब्राह्मण यांना रोज विशिष्ट संख्या ठरवून चातुर्मास्य लक्षप्रदक्षिणा व्रत करावे. शंकराला लक्ष बिल्वाचरण करावे, विष्णूला लक्ष तुळसीचरण तसेच गणेशाला लक्ष दुर्वाचरण अर्पण करावे. सूर्याची पूजा व सूर्योदयापूर्वी व सूर्यास्तापूर्वी अर्घ्यदान करावे. देवीला रोज कुंकुमाचरण करावे. श्रीकृष्णाला पारिजातकांच्या फुलांचे लक्षणाचरण करावे. असे विविध अर्चन प्रकारात करता येतात. रोज नैवेद्यासाठी विविध प्रकार नित्याभिषेक, तेलात तयार करण्यात आलेल्या भाज्यांचे सेवन करू नये असे ठिकाणी सांगितले जाते. चातुर्मासात कोणतेही मंगलकार्य करू नये. काही अडचणींच्या प्रसंगात काल सुसंगत शास्त्रानुसार विचार करून कार्य करावे. पलंगावर झोपू नये. मत्स्य, मांस कधीच खाऊ नये, पण किमान चातुर्मासात तरी खाऊ नयेत. कांदा, मुळा, वांगे, लसूण हे पदार्थ खाऊ नयेत. चातुर्मासात कोणकोणत्या गोष्टी कराव्यात? आषाढ महिन्याच्या उत्तरार्धात आधीचे 4 दिवस म्हणजे आषाढ शुद्ध एकादशी पासून चातुर्मासास प्रारंभ होतो. या एकादशीपासून एकादशी व्रत सुरू करावे.
कायम एकादशी करणे अशक्य असल्यास किमान चातुर्मास्य एकादशी व्रत तरी करावे. यानंतर पुढील 4 महिन्यांना चातुर्मास किंवा चातुर्यमास नावाने ओळखले जाते. चतुर्लोकांचा महिमा किंवा चातुर्य शिकण्यासाठीचा उत्तम काळ असा याचा शब्दशः अर्थ काहींच्या मते निघतो. आणि याच कारणामुळे या 4 महिन्यात भारतभर संत, महात्मे, ज्ञानी व्यक्त एकांतात वास साधना करतात. काही जण तर 4 महिन्यांमध्ये कडक उपवास करतात, काही जण तप जप करतात, काही जण तर या 4 महिन्यांमध्ये मनन, चिंतन, वाचन करत हे 4 महिने सत्कारणे लावतात. या 4 महिन्यांमध्ये आपल्या जीवनातील लपलेल्या रहस्यांचा, चुकांचा स्वाध्याय करणे गरजेचे आहे. त्या चुका सुधारून यातूनच आपल्याला यशस्वी आणि सुखी जीवन जगण्याचा मार्ग मिळतो. यंदा पंचमास आहे. आषाढ शुक्ल एकादशी हिला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतात. या एकादशीला देव झोपतात ही श्रद्धा आहे. विठुमाऊलीच्या ओढीने लाखो वारकऱ्यांसह ज्ञानोबा, तुकाराम आदी सकल संतांच्या पालख्यांचे आगमन पंढरीत होते आणि सुरू होतो चातुर्मास्य, प्रवचन, कीर्तन, भजनांचा जागर. आता गुरुपौर्णिमा. आपले सर्व धर्म कार्य सद्गुरूंच्या सानिध्यात त्यांच्या चरणाशी लीन होऊन त्यांच्याकडून विद्येची प्राप्ती करत करायचे असते. म्हणूनच सद्गुरूंची पूजा अर्चना करतात. या दिवशी गुरुदक्षिणा देणे शिष्याचे परम कर्तव्य आहे. चातुर्मासातील पहिला महिना म्हणजे श्रावण. या संपूर्ण महिन्यात श्रवण, मनन, चिंतन, पठन यावर भर द्या. नियमांचे पालन करा. श्रावण महिन्याच्या प्रत्येक वारानुसार सुद्धा उपासना आहे. आता ती कोणती आहे ते आपण पुढे बघूयात. प्रत्येक वारानुसार जी उपासना आहे ती मी तुम्हाला सांगते. तसेच रविवार, तर रविवारी आदित्य राणीबाईचे व्रत म्हणजेच सवितृ सूर्य नारायणाचे पूजन श्रावणातील प्रत्येक रविवारी सूर्योदयाच्या समयी केले जाते. तसेच सोमवारचे भगवान शंकराच्या पूजेचे फार महत्त्व आहे. सोमवारी भगवान शंकराची पूजा अर्चना, मनन, पठन, चिंतन हे केले जाते. तसेच मंगळवार, विवाहानंतर श्रावणातील पहिल्या मंगळवारापासून पुढील 5 वर्ष श्रावणात प्रत्येक मंगळवारी शिव मंगलागौरीचे पूजन प्रत्येक नवविवाहितेचे केले पाहिजेत. त्यांनी तसेच बुधवार आणि गुरुवार बुध बृहस्पतींचे पूजन करावे. द्वार, धन, धान्य भांडार या ठिकाणी चंदनाने बाहुल्या काढून करावेत. तसेच शुक्रवार षष्ठी देवी जराजीवितांचे पूजन गूळ, फुटाणे, दूध यांचा नैवेद्य अर्पण करून केले जाते. यामुळे आपल्या मुलांना चांगले शुभ आशीर्वाद मिळतात. त्यांचे आरोग्य, शिक्षणाच्या दृष्टीने ते फार महत्त्वाचे असते. तसेच शनिवार अश्वत्थनारायण भगवान नृसिंह श्री हनुमान यांचे पूजन करावे. या दिवशी बटुभोजनाचे महत्त्व सांगितले आहे. आता त्यानंतर येते नागपंचमी. नवनाथांचे पूजन पूर्वी नागांच्या वारुळाजवळ करीत, मात्र असे न करता घरीच नागाचे चित्र काढून त्याचीच पूजा करावी. तसंच कुलाचार, आपल्या कुलदेवतेची आराधना, पूजा, नैवेद्यासाठी पुरणपोळी इतर त्या त्या कुलातील रीतिरिवाजानुसार शुद्ध अष्टमी, शुद्ध चतुर्दशी किंवा पौर्णिमा या दिवशी करतात. खानदेशात विदर्भ या भागात नागपंचमीनंतर रविवारी किंवा कुलाचाराप्रमाणे शुक्ल पक्षातील रविवारी रोट या नावाने रन्ना सन्ना देवी यांची विशिष्ट पद्धतीने पूजा व नैवेद्य करतात. यात परंपरागत आलेल्या एका श्रीफळाची देवीची मूर्ती म्हणून पूजा करतात. श्रावणी आपापल्या वेदशाखेप्रमाणे नागपंचमी किंवा पौर्णिमा या दिवशी वेदोच्चारण करताना जे दोष निर्माण होतात ते दोष विसर्जन करून पुन्हा नव्याने वेदारंभ करावा. याला उपाकर्म, श्रवणकर्म असे म्हणतात. यावेळी अरुंधती याज्ञवल्क्य सहित सप्तर्षींची पूजा करून जानवे बदलले जातात. आता रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा ही येते. या दिवशी सद्गुरूंच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारावी. या महिन्यात ते तुम्हाला तुमच्या योग्यतेची जाणीव करून देतात. तुम्हाला पुढील आयुष्यात कोणता मार्ग निवडायचा आहे, कोणत्या गोष्टी प्रकर्षाने टाळायच्या याविषयीचे ज्ञान तुम्हाला तुमचे गुरु करून देतात. तुलसीदास यांनी म्हटले आहे की एही कलिकालन साधन दूजा, योग यज्ञ जप तप व्रतपूजा. तुमची योग्यता तपासल्यावरच तुम्ही जप तप यज्ञ करण्यास योग्य आहात का याविषयी तुमचे गुरुजी तुम्हाला मार्गदर्शन करतील. श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षात श्रीकृष्ण जन्माष्टमी येते. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव अत्यंत भक्तिरसपूर्ण साजरा करण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तसेच गोपाळकाला. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी गोपाळकाला अर्थात दहीहंडी संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात मोठ्या धामधुमीत संपन्न होतो. कृ धातू क्रियाशीलता स्पष्ट करणारा आहे, म्हणून या महिन्यात साधकाने आपली क्रियाशीलता वाढवता स्वतःला सिद्ध करावे. श्री भगवद्गीतेचे वाचन आणि श्रवण मनन याच्या महिन्यात करावे. भाद्रपदातील श्रेष्ठ कर्म. श्रावणातील तुमचे कार्य निर्विघ्न पार पडले की तुमचा महिना येतो भाद्रपद. भाद्रपद म्हणजेच भद्र म्हणजे श्रेष्ठ आणि पद म्हणजे पुढील वाटचाल. याचाच अर्थ या महिन्यात तुम्हाला श्रेष्ठ कार्य करायचे आहे. शुक्ल पक्षात हरतालिका हे व्रत माता पार्वतीने आपल्या सख्यांसह करून अत्यंत कठीण व्रत कठोरपणे आचरण केले आणि तो आदर्श डोळ्यांसमोर ठेवूनच कुमारिका सुवासिनी या व्रताचे आजही परिपालन करतात. त्यानंतर श्री गणेश चतुर्थी. पार्थिव गणेश पूजन. माता पार्वतीने आपल्या मळापासून निर्माण केलेल्या श्री गणेशाचे पूजन पृथ्वीपासून अर्थातच मातीपासून निर्माण केलेल्या श्री गणेशाचे पूजन. पार्थिव अर्थातच मातीपासून निर्माण केलेल्या मूर्तीची पूजा. श्रावणात पार्थिव शिवलिंगाचरण, भाद्रपदात पार्थिव गणेश पूजन, अश्विनात प्रत्यक्ष भूमीत नवधान्य पेरून आदिमायेची पूजा. तसेच सप्तशतीच्या 13व्या अध्यायात सुरत राजाने मातीपासूनच मूर्ती करून पूजा केल्याचे वर्णन केले आहे. कृत्वा मूर्ती महिमयीम. तेव्हा या तीनही देवता पृथ्वीचे भूमीचे महत्त्व वाढवणारे आहेत आणि या तीनच देवतांचे पार्थिव मूर्ती स्वरूपात पूजन केले जाते. पुढील माहिती पाहण्याआधी चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. पार्थिव गणेश पूजनातच नव्हे तर श्री गणेश पूजनातच दुर्वा महत्त्वाच्या मानल्या जातात.
त्या त्यांच्यातील औषधी गुणांमुळे दीर्घायुष्य प्राप्त करण्याचा मंत्र देतात. या पार्थिव गणेशोत्सव आता जगभरात साजरा होत असतो. तसेच आता पुढे बघूया आपण ऋषीपंचमी. त्या ऋषीपंचमीमध्ये या विरक्त व भक्त प्रदान करणाऱ्या या व्रतात सप्तऋषींसह अरुंधतीचे पूजन ज्येष्ठ माता करतात. ज्येष्ठ गौरी तसेच महालक्ष्मी. अनुराधा नक्षत्रावर आवाहन, ज्येष्ठा नक्षत्रावर पूजन आणि मुळा नक्षत्रावर विसर्जन असे 3 दिवसांचे हे व्रत आहे. मोठ्या प्रमाणात सण म्हणून साजरा करतात. दक्षिण महाराष्ट्रात गौरी पार्वती स्वरूपात, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात ज्येष्ठा अलक्ष्मी, कनिष्ठा लक्ष्मी या स्वरूपात पूजन केले जाते. तसंच त्यानंतर येते अनंत चतुर्दशी. भगवान श्रीकृष्णांची अनंत स्वरूपात पूजा केली जाते. दानाचे महत्त्व सांगणारे हे व्रत आहे. याच महिन्यात सर्वश्रेष्ठ ग्रंथराज श्रीमद भागवत सप्ताह याला पौष्टपदी म्हणतात. अनन्य साधारण महत्त्व असलेला काल आहे. या सप्तमी पौर्णिमेला होत असते. पितृपक्ष या महिन्याचा वद्य पक्ष पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. समस्त पूर्वजांना पिंडप्रदान तर होतेच, पण ज्यांचा आपल्या काहीही संबंध नाही त्यांनासुद्धा धर्मपिंड याच काळात देता येतो. आपली श्रद्धा कायम राखत आपण आपल्या पूर्वजांच्या गुणांचे अनुकरण करत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा काळ आहे. अश्विन महिना निरोगी जीवनाचे सार. चातुर्मासातील तिसरा महिना अश्विन महिना. यात येते नवरात्र व निर्देशित केल्याप्रमाणे त्रैलोक्यजननी माता भगवतीची नवधान्य पेरून पूजा बांधली जाते. काहींच्या कुलाचारानुसार पापड्या, कडकण्या, सांजोऱ्या यांचा फुलारा देवीच्या डोक्यावर बांधला जातो. रोज किंवा पंचमी, अष्टमी या दिवशी सप्तशती पाठ, अष्टमी किंवा नवमीला पाठाचे हवन करून नवमी किंवा दशमीला नवरात्रोत्सपन हे ज्यांच्या त्यांच्या कुल परंपरेने करतात.
त्यानंतर येते ललिता पंचमी. नवरात्रीत पंचमीला उपांग ललिता व्रत अत्यंत भक्तिभावाने आणि कुल परंपरेनुसार केले जाते. संयम आणि नियम पालनाचा हा कालावधी आहे. या कालावधीत मातृशक्तीप्रती आदर व्यक्त केला जातो. जर आपण यांचे तंतोतंत पालन केले तर विवेकशक्ती, ज्ञानशक्ती आणि पराशक्ती जागृत होते. हाच खऱ्या अर्थाने विजयादशमी साजरी करण्याचा क्षण आहे. या दसऱ्याच्या दिवशी शमी व अश्मंतक आपटा यांची पूजा करून सीमोल्लंघन करतात. नंतर आपट्याची पाने एकमेकांना देऊन विजयादशमीच्या शुभेच्छा देतात. यात आपल्या आसुरी विचारांवर विजय प्राप्त करत प्रभू रामचंद्रप्रमाणे मर्यादेने पालन करू शकू हा निर्धार आहे. त्यानंतर येते कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमा या पौर्णिमेला चंद्राकडून अमृत स्तवले जाते. म्हणून मध्यरात्री इंद्र आणि चंद्र यांचे पूजन करून आटीव दुधाचा नैवेद्य समर्पित करतात व रात्री नाना प्रकारचे खेळ, नृत्य, क्रीडा करून जागरण केले जाते. या महिन्यात पौर्णिमेला अश्विन नक्षत्र असते. याची देवता अश्विनीकुमार आहे. त्यांनी महर्षी च्यवन यांना महान औषधांचा उपदेश करत त्यांना चिरायू आणि कायम तारुण्य प्रदान केले. महर्षी च्यवन यांच्या प्रमाणेच चिरायू आणि तारुण्य मिळवायचे असेल तर या महिन्याच्या वैज्ञानिक दृष्टिकोनात बाळगत निरोगी आरोग्य जगण्याचा प्रयत्न करावा. गुरु द्वादशी. आता गुरु द्वादशी म्हणजेच दत्तप्रभूंनी या दिवशी श्री नृसिंह सरस्वती स्वरूपात मोठी लीला केली. आजही नृसिंहवाडी, गंगापूर किंवा प्रत्यक्ष श्री दत्त देवस्थानी हा उत्सव संपन्न होतो. समुद्र मंथन दरम्यान याच महिन्यात धन्वंतरी अमृत घेऊन अनेकानेक रत्न आणि लक्ष्मी प्रगट झाली होती.
त्यानंतर येते धनत्रयोदशी. देवांचे वैद्य, आयुर्वेदांचे उद्गाते भगवान धन्वंतरींचा अवतार दिन सर्वत्र उत्साह संपन्न होतो. याच दिवशी सायंकाळी आपल्या धनसंपत्तीची पूजा करून अक्षयधनाची कामना करावी.
त्यानंतर नरक चतुर्दशी. नरकासुराचा संहार करून त्यांचे बंदी बनवल्यास 1000 राजकन्यांची मुक्तता करून त्या राजकन्या बरोबर स्वतः विवाह करून समाजात सन्मानाने जगता येईल अशी व्यवस्था केली. तोच हा नरक चतुर्दशीचा दिवस. अभ्यंग स्नान करून दीपावलीचा पहिला दिवस मानला जातो. त्या दिवसापासून दिवाळी खऱ्या अर्थाने सुरू होते. त्यानंतर लक्ष्मीपूजन. येणाऱ्या पिकांचे संवर्धन करण्याची तयारी कृषीराजा याच महिन्यात करत असतो. नवीन पीक आणि लक्ष्मीचे पूजन करत याच महिन्यात करतात. याच दिवशी सायंकाळी चित्र लेखणी सहित लक्ष्मी कुबेराचे पूजन करतात. व्यापारी आपल्या वह्या, चित्र लेखणी, पेन, लक्ष्मी कुबेर म्हणजेच तिजोरी यांची पूजा करून आनंद साजरा करतात. मध्यरात्री कचरा काढून बाहेर टाकतात. याला अलक्ष्मी निरासरण असे शास्त्रात म्हटले आहे. इतर दिवशी मात्र मध्यरात्री कचरा काढणे अशुभ मानले जाते. क्रियाशील कार्तिक महिना. चातुर्मासातील चौथा आणि अखेरचा महिना म्हणजे कार्तिक महिना. बलिप्रतिपदा येतो. आता भक्त प्रल्हादांचा नातू बली यांच्याकडे भगवंतांची 3 पावले भूमी मावतील, 2 पावलात पृथ्वी आणि स्वर्ग व्यापल्यानंतर तिसरे पाऊल बलीने स्वतःच्या डोक्यावर ठेवायला सांगितले. या दिवशी पतीला आणि मोठ्या वडीलधाऱ्यांना स्त्रिया आणि भाऊ सोडून सर्व मोठ्यांच्या कुमारिका औक्षण करतात. त्यांना ओवाळणी मात्र दिलीच पाहिजे हां. त्यानंतर येते भाऊबीज. बहीण भावाच्या प्रेमाचा हा दिवस. या दिवसाला यम द्वितीया असेही म्हणतात. प्रत्यक्ष यमराज बहिणीकडे जातात म्हणून त्या दिवशी मृत्यूसुद्धा होत नाही अशी श्रद्धा आहे. बहिणीने भावाला ओवाळून झाल्यावर भावाने हक्काने ओवाळणी दिलीच पाहिजे असा हा दीपावलीचा आनंद लुटला जातो. त्यानंतर कार्तिक एकादशी येते. कार्तिक एकादशी चातुर्मास्याचा काळ संपतो. ग्रीष्मा ऋतूचे ऊन, वर्षा ऋतूतील पाऊस संपून शारदाचे चांदणं अनुभवताना वारकऱ्यांना आपल्या काळ्या आईच्या पोटी आलेल्या धान्यलक्ष्मीची ओढ लागते. विठुमाऊली आणि काळी आई मनातली घालमेल हळूहळू दूर होते. एकादशीचा उपवास आणि महाद्वारकाला करून जड पावलाने वारकरी घरी परततो.
घरी येतो, पण पंढरीची आठवण जात नाही. मग अंगणातल्या तुळशीचा आणि दामोदर स्वरूपातील भगवान श्रीकृष्णाचा विवाह सोहळा संपन्न करून नित्याच्या कामाला सगळ्यांची सुरुवात होते. त्यानंतर वैकुंठ चतुर्दशी. चातुर्मास्य निद्राकाल संपवून नव्या निसर्गचक्राला चालना देताना भगवान शंकराची आतुरतेने झालेली आठवण आणि शंभू महादेव महाविष्णूच्या भेटीला ओढीने वैकुंठाला निघाले. दोघेही एकमेकांना भेटतात. तो हा दिवस धार्मिक श्रद्धेने आजही शिवमंदिरात व विष्णू मंदिरात संपन्न होतो. तसेच त्रिपुरारी पौर्णिमा. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला. सर्वत्र आनंदी आनंद झाला. आजही सर्व शंकराच्या देवस्थानी मोठी रोषणाई करून दीपमाळा उजळवून त्यावर त्रिपुरासुराचे प्रतीक म्हणून एक मोठी काकडा जाळला जातो. त्या प्रकाशाने आसमंत उजळून निघतो. कार्तिक शुद्ध द्वादशी ते पौर्णिमा या कालावधीत चातुर्मास्य अंगीकारलेल्या व्रताचे उद्यापन करावे असे शास्त्र आहे. अशा प्रकारे गुरुकृपा, श्रेष्ठ आचरण, मनन, चिंतन, समय व्यवहार, उत्तम क्रियाशीलतेचा यात आपण वापर करू शकतो. त्यामुळे मानवातही देवावास्याचा अंश आपल्याला दिसून येईल. इथे चातुर्मास खऱ्या अर्थाने संपतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर आणि लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.